नमस्कार, आज आपण आलेलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पंढरीनाथ लॉज बघायला. हे लॉज श्री विठ्ठल मंदिरापासून अगदी जवळ आहे. शिवाय गजानन महाराज मंदिर समोरच आहे, प्रदक्षिणा रोडही जवळ आहे. तर असं हे लॉज खूप छान आहे. यापूर्वीही मी याचा एक व्हिडिओ केलेला आहे आणि आता आपण पुन्हा व्हिडिओ करतोय, म्हणजे या लॉजचं रिनोव्हेशन केलेलं आहे आणि खूप छान नवीन पद्धतीने हे सगळं तयार केलेलं आहे. तर आपण आज हे बघणार आहोत पंढरीनाथ लॉज. हा समोर दिसतोय हा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि ह्याच्याबरोबर इकडे वळून आलं की इथे गजानन महाराज मंदिर आहे आणि गजानन महाराज मंदिराच्या समोरच श्री पंढरीनाथ लॉज आहे. आणि शिवाय ह्यांचं हॉटेल पण आहे आणि रेस्टॉरंट पण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला राहण्याबरोबरच खाण्याची सुद्धा इथे सोय होतीये. बघा, हे पंढरीनाथ लॉज आहे. किती मोठी इमारत आहे बघा, पूर्ण 2 मजली आहे आणि खालीच त्याच्या प्युअर व्हेज रेस्टॉरंटसुद्धा आहे आणि ह्या बाजूला मेडिकल स्टोअर आहे, हे पण त्यांचंच आहे. त्यामुळे तुम्हाला कुठली औषधं वगैरे लागली किंवा पाण्याच्या बाटल्यासुद्धा यांच्याकडे आहेत, त्या पण तुम्हाला मिळू शकतील. आपण आता हे आतून पाहणार आहोत. आधी तुम्हाला मेडिकल पण दाखवते, हॉटेल पण आपण पाहू आणि मग लॉजही पाहूयात. हे मेडिकल स्टोअर आहे, पाण्याच्या बाटल्या वगैरे पण इथे तुम्हाला मिळतील. सर्व प्रकारची औषधे पण इथे तुम्हाला मिळणार आहेत. आणि हे रेस्टॉरंट आहे, रेस्टॉरंट पण आपण आतून बघूयात. कायम इथे गर्दी असते रेस्टॉरंटला. हे रेस्टॉरंट आहे आणि इकडे लॉज आहे. आपण आता लॉज बघणार आहोत. हे बघा, भव्य असं प्रवेशद्वार आहे, मोठंच्या मोठं. आणि आतमध्ये आपण गेलो की पूर्ण पार्किंगची सुविधा आहे. प्रदक्षिणा रोडवर पार्किंगची सुविधा असणं ही खूप मोठी गोष्ट आहे. इथे पार्किंग आहे सगळं पूर्ण. इथे रिसेप्शन आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता. इथे बसण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे सगळी. आणि हे पूर्ण पार्किंग आहे, इथे तुम्ही गाड्या लावू शकता. हे बघा, पूर्ण पार्किंग आहे, 4 ते 5 गाड्या आरामात इथे बसतात. आता आपण वरती जाऊ. अतिशय छान सजवलेलं आहे सगळं, झाडं बिडं लावलेली आहेत, फुलझाडंही आहेत. आपण पायऱ्यांनी वर जाऊ. हे इथे फोटो वगैरे लावलेले आहेत, कृष्णाची मूर्ती आहे सुंदर अशी.
पायऱ्याही सोप्या आहेत, अतिशय स्वच्छता आहे. पूर्वीपेक्षाही खूप छान झालेलं आहे हे सगळं. इथेही रूम आहेत. इथे 7 रूम आहेत, पण सगळ्या आत्ता गेलेल्या आहेत. सगळ्या रूम एकसारख्याच आहेत, त्यामुळे आपण एक रूम बघणार आहोत. कॅरिडॉर बघा किती मोठा आणि भव्य आहे. आता आपण वरती जाऊ. हे बघा, इथे मोठा हॉल आहे. 9 ते 10 बेड्सचा हा हॉल आहे. खूप मोठा आहे. स्वच्छता किती आहे बघा, अतिशय व्यवस्थित आहे सगळं. आणि मोठ्या मोठ्या खिडक्या असल्यामुळं अतिशय हवेशीर आहे. कपडे अडकवायला जागा आहे, वॉशरूम आहे, बेसिन आहे. इकडच्या बाजूला वॉशरूम आहे आणि इकडे वेस्टर्न टॉयलेट आहे आणि अतिशय स्वच्छ आहे सगळं. हा समोर दिसतोय हा संपूर्ण गजानन महाराज मंदिराचा परिसर आहे. आता आपण एक रूम पाहूयात. सारखंच इथेही मोठ्याच्या मोठं भव्य कॅरिडॉर आहे. आपण आता इथली एक रूम पाहूयात, कारण आता वारीची गर्दी सुरू झाल्यामुळं सगळ्या रूम बुक आहेत. एक रूम शिल्लक आहे, तीच आपण पाहूयात. हे बघा रूम, 2 बेड्सची रूम आहे. किती छान आहे, कपाट वगैरे आहे आणि TV आहे, शिवाय AC पण आहे. अतिशय स्वच्छ टेबल पण आहे इथे. अगदी छान आहे सगळं, स्वच्छता आहे कमालीची. पंखा पण आहे आणि अटॅच वॉशरूम आहे. इथे तुम्हाला सामान वगैरे ठेवायला पण छोटं कपाट आहे आणि अटॅच टॉयलेट आहे, वेस्टर्न टॉयलेट, बेसिन सगळं आहे. खूप व्यवस्थित आहे. इथेही एक कपाट आहे मोठं, ज्याच्यात तुम्ही सगळं सामान ठेवू शकता तुमचं. इथे मोकळी जागा भरपूर आहे. इथे तुम्ही गाद्या टाकून अजून दोघं जण आरामात मावू शकतात, म्हणजे 4 जण जरी तुम्ही आले एका रूमला तरी चालू शकतंय. ही पण रूम तशीच आहे बघा, सगळ्या रूम एकसारख्याच आहेत. अटॅच टॉयलेट आहेत ह्याला पण, प्रत्येक रूमला अटॅच टॉयलेट आहे. पुन्हा आपण खाली रिसेप्शनमध्ये आलेलो आहे. 24 तास पाणी, थंड पाणी 24 तास आहे. पहाटे 5 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत गरम पाण्याची सोय आहे. अतिशय स्वच्छता आणि अतिशय सुंदर आहे हे. तर असं हे पंढरीनाथ लॉज तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पंढरपूरला आल्यानंतर पंढरीनाथ लॉजला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.